अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर महादेव कोळी जमातीच्या रहिवाशांचे प्रमाण खूप मोठे आहे. अनुसूचित जमातीच्या मतदारांची संख्या लक्षात घेत पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत या शहरातील 2 प्रभागातील 2 जागाही अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात येतात. या 2 प्रभागात महादेव कोळी जमातीच्या लोकांचे वास्तव्य मोठ्या प्रमाणात असल्याने या जागा राखीव ठेवल्या जातात. मात्र शासनाकडून तरीही शहरातील महादेव कोळी जमातीस आदिवासीसाठी लागू करण्यात आलेल्या सवलती मात्र दिल्या जात नाहीत. अनेक योजनांचा लाभ मिळत नाही. ही बाब आज माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मांडत जिल्हा प्रशासनाचे व पालकमंत्र्यांचे लक्ष वेधले.
दुसरा विषय झाला की आदिवासी विभागामार्फत पंढरपूर शहर असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील जे कोळी समाजाची लोकसंख्या आहे त्यांना आपण आदिवासीमध्ये दाखवतो. त्यांना ST आदिवासी जे दाखले मिळतात का नाही हा विषय इतर, पण निदान त्यांना आर्थिक सुविधा ते आदिवासीचे तुम्ही दाखवताय म्हणलं. आता पंढरपूरमध्ये 2 वार्ड राखीव आहे नगरपालिकेचे आदिवासी म्हणून ST साठी, आणि तिथं
आणि ते कोळी लोकसंख्या गृहीत धरून केली.
गृहीत धरून केलेले आहेत. मग त्याला आदिवासीतलं का पैसे देत नाही तुम्ही डेव्हलपमेंटला?
तो त्याच्यामध्ये दादा लोकसंख्या घेतलेली आहे.
तुम्ही पैसे घेताना आदिवासी म्हणून त्यांचं दाखवताय केंद्राकडनं पैसे मिळायसाठी,
दादा,
आणि निधी देताना मात्र तो समाज तुम्ही आदिवासी दाखवत नाही. तेच
मान्य मान्य.
आरक्षण राहू द्या, पण निदान विकास निधी तरी द्या ना.
नाही नाही, मी कलेक्टर महोदयांना तेच लक्ष लावून दिलं की निवडणूक आयोगाने तो ST मानला आणि त्याप्रमाणे 2 वॉर्ड ST केले तर त्याला पैसे द्यावे लागतात.
केले कारण का केले तर ते तुम्ही केंद्राकडनं पैसे मागताना आदिवासी दाखवून आपण पैसे मागतो
नाही, त्यामुळे यावेळच्या मला यावेळच्या योजनेत करायची व्यवस्था
त्यांची दादा लोकसंख्या दाखवतोय आपण त्यांची
आणि त्यांना
करायची
आणि त्यांना फॅसिलिटी देत नाही आपण.
वाढवा.
शेड्यूल ट्राईबची
आदिवासी विकासाचं आपलं वेगळं आहे त्याला.
त्याच्यामध्ये त्यांनी.
त्यामध्ये ग्रामीण दादा ग्रामीण भागात.